गणितामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी आणि अंगभूत क्षमता विकसित करण्यासाठी एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीने संगमनेर येथे आयोजित केलेल्या पस्तीसाव्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रविवारी जुलै वीस रोजी विघ्नहर्ता लॉन, संगमनेर येथे झालेल्या या स्पर्धेत संगमनेर, अकोले आणि जुन्नर तालुक्यातून तब्बल बाराशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे अवघ्या पाच मिनिटांत विद्यार्थ्यांनी एकशे नव्वद पर्यंतच्या बेरजा, गुणाकार आणि भागाकार अचूक करून आपली गणितातील कौशल्ये सिद्ध केली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत अकॅडमीने कांचन गुजर आणि सुरेखा गवांदे यांना बेस्ट टीचर पुरस्काराने सन्मानित केले. तसेच वंदना थोरात यांना स्टार टीचर आणि विद्या देशमुख यांना युनिव्हर्सल कोच पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्पर्धेत लहान गटात मनस्वी खर्डे, अन्वेष पवार, दुर्वागिरी, यश दिघे यांसह अनेक विद्यार्थी चॅम्पियन ठरले. तर मोठ्या गटात अभिनव तांबे, श्रेयश खतोडे, अमेय देशमुख, खुशी हिरे, देवेश यादव, विराज गावंडे, कृष्णा दिघे यांसह अनेक विद्यार्थ्यांनी चॅम्पियन पद पटकावले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीच्या गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या शिक्षकांचे मार्गदर्शन आणि पालकांचे मोलाचे सहकार्य लाभले. बोलताना थोरात यांनी अबॅकसमुळे लहान वयात मुलांमध्ये होणारे सकारात्मक बदल आणि बुद्धिमत्तेचा विकास आज अनुभवता आला. या यशस्वी विद्यार्थ्यांचे उद्याचे यश त्यांच्या मेहनती आणि आत्मविश्वासात दडलं होतं, हे आज त्यांच्या चेहऱ्यावर ठळकपणे दिसून आले, असे सांगत यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
समजून घेऊ. खरं तर प्रथमच हा विषय ऐकलेला आहे. एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमी, आम्हाला सगळ्यांना हे नाव ऐकल्यानंतर नेमकं काय या सगळ्यांना भक्ती आल्या आता बघितलं की पटकन मला एक उत्सुकता त्यामध्ये आम्हाला वाटून गेली. तर शिक्षणामध्ये सगळ्यात कठीण वाटत असेल विषय तो गणित वाटत असतो, पण गणित सुद्धा सोपं कसं करता येईल याचं काही एक टेक्निकल काही अशा विषय सहजतेनं गणित सोपं करण्याच्या गोष्टी या मुलांना शिकवण्याचं काम या पद्धतीने होत असतं, अबॅकस पद्धतीने होत असतं. आणि त्याचा इथं आपण सांगवलं, पहिलीच्या वर्गातले मुलं सहज सहज सगळे गणित सोडत होते. तर म्हणजे तुमच्या अबॅकस अकॅडमीचं अभिनंदन, तुमच्या शिक्षकांचं अभिनंदन, विद्यार्थ्यांचं सुद्धा अभिनंदन या निमित्ताने करतो की एक वेगळं तंत्रज्ञान, सहजतेचं तंत्रज्ञान आपण सगळ्या विद्यार्थ्यांना देत आहात. खूप खूप अभिनंदन. ज्यांना हा पुरस्कार मिळतोय त्यांनाही अभिनंदन व्यक्त केलं पाहिजे. आणि या सगळ्यात एक गोष्ट सांगेल की म्हणजे आणखी मला समजून घेणं आवश्यक वाटतं. एकदा मी वेळ देतो, एका तास बसू आपण आणि हा विषय आणखी चांगला पुढे कसा नेता येईल आणि इतर विषयाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला काय करायचं, तुम्ही शाळेपर्यंत जात आहे, जिल्हा परिषद शाळेपर्यंत पोहोचताय, त्या विद्यार्थ्यांपर्यंत जात आहे, आपल्याला आपला दर्जा वाढवण्याकरता आणखी काय काय करता येईल त्याच्यामध्ये आम्ही काय करू शकतो, आमचं कसं सहकार्य तुम्हाला मिळू शकतं, या सगळ्यांचा विचार आपल्याला करता येणं शक्य आहे. परंतु आमचं हे अबॅकस पद्धत पाहिल्यानंतर हे वेगळ्या पद्धतीनं आपण विद्यार्थ्यांना घडवलं आहे, याकरता खूप अभिनंदन करण्याकरता खरं म्हणजे मी आलेलो. अभिनंदन तुमचं करायचं, सगळ्या विद्यार्थ्यांचं करायचं आणि ही वाटचाल आपल्या मुलांना, विशेषतः ग्रामीण भागातील मुलं आहेत यामध्ये प्रामुख्याने. ही मुलं आपण पाहिलं किती आत्मविश्वासानं आमच्या मुलं आली, किती आत्मविश्वासानं गणित सोडवली. हा आत्मविश्वास सुद्धा निर्माण करण्याचं काम तुम्ही करताय, याचा सदुपयोग केला पाहिजे. तुम्हाला खूप शुभेच्छा. या निमित्ताने तो माझे दोन शब्द संपवतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रपती पदक विजेते डॉक्टर अमोल बागुल यांनी केले. यावेळी एशिया आयकॉनिक पुरस्कार विजेते शांताराम देशमुख, जिल्हा परिषद सदस्य जालिंदर वाकचौरे, अकोले येथील गटशिक्षणाधिकारी अरविंद कुमावत, संगमनेर गटशिक्षणाधिकारी बाळासाहेब पुंड, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष जयश्रीताई थोरात, ज्येष्ठ पत्रकार स्मिता गुणे, प्राचार्य शांताराम मालुंजकर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.